महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा.
कोण? अरे बोलू द्या ना. आ? बरं, एकदा काय घोषणा द्यायची ते एकदा सगळ्यांनी मिळून द्या. द्या रे माईक करून घोषणा द्या आणि सगळ्यांनी जोरात बोला. दे घोषणा कुठे
हॅलो. हिंदुहृदय सम्राट सर सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, हर हर.
झालं.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
ठीक आहे. पण मला जे काय कानावर आलं की आपले तटकरे साहेब आधीच त्यांचे आता चळाचळ कापले, उमेदवारी मिळेल की नाही, मिळाली तर निवडून येणार नाही याची खात्रीच आहे, म्हणून ते राज्यसभेवरती जायच्या मा-, मागे आहेत. राज्यसभेवरती जायच्या मागे आहेत. रायगड जिथे या जिल्ह्याचं नाव त्या रायगडावरनं दिले गेलं, त्या रायगडमधल्या तरी लोकांनी सहन करता कामा नये. समोर कोणी उभा असेल, माझं तर म्हणणं आहे त्या भेकडांना तुमच्यातला सर्वोत्तम उमेदवार रायगडमध्ये द्या, त्याला चारी मुंड्या चित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. टाका कोणीतरी. तटकरे आमच्या समोर उमेदवार होऊच शकत नाही, आणखीन कोणतरी बाहेरून आणण्याचा ताणा आणि करा इकडे उभा, बघा कसा आम्ही प-, त्याच्या पा-, पाठीला माती लावतो, ती रायगडाची मातीच लावतो त्याच्या पाठीला.